जी आर हा दरवर्षीप्रमाणे तसाचच्या तसाच आहे. त्या जी आरमध्ये काही बदल झालेला नाही. पण ज्या संस्थेला शासनाने निवड केलून घेतलेली आहे त्या संस्थेने स्वतःचा एक बदल आणला आहे. तो बदल असा की स्वतःची एक वेबसाईट केली आहे आणि क्यू आर कोड त्यांनी बनवला आहे. आता हा क्यू आर कोड किती लोक स्कॅन करतील? आपल्याकडे गोविंदा खेळणारी खेड्यापाड्यातली म्हणजे लिटरली अलिबाग, पालघर आणि तिथपर्यंत आपण बघतो की आपण आपली मुलं गोविंदा खेळतात. त्यात ह्या फॉर्ममध्ये असं आहे की चार थराचा गोविंदा असेल तर तुम्ही टिक करा, पाच थर असेल तर टिक करा. आपल्याकडे तीन थराचे गोविंदे पण आहेत, नवीन नवीन शिकाऊ गोविंदे पण आहेत. जर ते पडले, त्यांना इजा झाली तर ते ह्याच्यात प्रोटेक्टेड दिसत नाही मला. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आपण गुरुपौर्णिमेपासून हे जी आर जर काढ काढू शकत असाल म्हणजे यापुढे, तर आपण जास्तीत जास्त पोरांना जास्ती वेळ देऊ शकू आणि ते प्रोटेक्टेड राहतील. पण आत्ता असं झालं आहे की आपल्याकडे दिवस उरलेत खूप कमी आणि खूप लोकांना ते खूप किचकट वाटतंय फॉर्म भरण्यासाठी. आमची मागणी एवढी आहे की दहीहंडी असोसिएशन ही जी संस्था आहे आमची, आणि आम्हाला ही संस्था संधी दिली पाहिजे की वन विंडो सिस्टम करा, आम्ही सगळे फॉर्म घेऊ आणि तुम्हाला पाच दिवसात दीड लाख गोविंदांचा इन्शुरन्स काढून दाखवू. कारण की यापुढेही तो दोन हजार तेवीसला जेव्हा पंचवीस हजारचा आकडा होता तो आमच्या केलेल्या कार्यामुळे तो पंच्याहत्तर हजारपर्यंत पोहोचला आणि दोन हजार चोवीसला आमच्या केलेल्या कार्यामुळे तो एक लाख गोविंदांपर्यंत पोहोचला. आणि हे काम बघून शासनाने दीड लाख गोविंदांना विमा द्यायचे ठरवलं. तर आम्हाला काय म्हणायचं आहे की सगळी मेहनत करणार दहीहंडी असोसिएशन आणि त्या कार्याचं श्रेय जात आहे त्या कुठल्या तरी एक संस्था बनली आहे बोगस महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन. या नावावरती पण आम्हाला आक्षेप आहे, कारण की हे नाव महाराष्ट्र राज्य म्हणजे लोकांना संभ्रम करणार आहे की ना, त्यांना सगळ्यांना वाटतं की हे कुठली तरी सरकारी बॉडी आहे. तर मी हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन ही आमच्यासारखीच एक धर्मादाय संस्था आहे, ही कुठलीही सरकार मान्य संस्था नाही, तर कोणी ह्याचं बली पडू नका.
सर, पॉलिटिकल प्रेशर वाढले, त्यामुळे सगळ्या गोष्टी, कारण की पॉलिटिक्स वाढले दहीहंडी उत्सवामध्ये, त्यामुळे गोविंदा आयोजकांना, आयोजक ठीक आहे, परंतु गोविंदा जे आहेत त्यांना देखील खूप समस्यांना सामोरं जावं लागतं.
कसं आहे की पॉलिटिक्स आधी आपण प्रयत्न करायचो की खेळापर्यंत नाही आलं पाहिजे, यात हंड्रेड पर्सेंट पॉलिटिक्स आलेलं आहे आणि ह्याचा फटका आमच्या सर्वांनाही पडत आहे. पण शासनालाही कळलं पाहिजे की चांगली बॉडी कुठली, केवायसी कोणाची चांगली आहे, म्हणजे कुठली संस्था ही बरोबर आहे आणि कुठली संस्था चुकीची आहे. आम्ही जाहीरपणे सांगतो की मुंबई महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन ही बोगस संस्था आहे, बोगस पद्धतीने नाव घेतलेलं आहे. त्या संस्थेबरोबर काम करणं म्हणजे शासनाला येणाऱ्या टायमात नक्कीच त्रास होणार, कारण की आम्ही हायकोर्टापर्यंत जाऊ आणि हे नाव कॅन्सल करायला लावू. आमची संस्थाचं पेपरवर्क बरोबर आहे, आमचं ऑडिट बरोबर आहे, आम्ही त्या क्षमतेचे लोक आहोत, कारण की आमच्याकडे सगळे गोविंदे रजिस्टर्ड आहेत आणि आम्हीच लोकांनी इन्शुरन्सचा आकडा हा दीड लाखापर्यंत नेला आहे. तर तुम्ही आम्हालाही संधी दिली पाहिजे.
का वाटतंय आता अव- अवघे काही दिवस जे आहेत ते गोविंदाला उरलेले आहेत आणि अजून देखील विमा कवच जो आहे त्या गोविंदा पथकांचा आलेला नाही, त्यामध्ये अनेक टेक्निकल इश्यू त्यांना येत आहेत. जर ही प्रक्रिया पूर्ण न झाली तर येत्या गोविंदाच्या दिवशी जे आहे ते काय अडचणी असतील गोविंदा पथकात?
गोविंदाच्या दिवशी तर हा भाग खूपच वेगळा. जसं आमच्या कमलेश सरांनी सांगितलं की आता आमच्या इथे नारळी पौर्णिमेला चोर गोविंदा असतो, त्या दिवशी खूप गोविंदे मोठे मोठे थर लावणार आहेत, म्हणजे आठ थरापर्यंत लोक विक्रम करतायत. आपले जय जवान सारखे गोविंदे तर नऊ नऊ थर प्रॅक्टिसलाच लावतात. आता जर अशा असे अशा आपण वेळेत आलो आहे की आपल्याला लवकरात लवकर इन्शुरन्स देणं देणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या जर होत असेल तर उद्या देऊन टाका, दोन दिवसात होत असेल तर दोन दिवसात देऊन टाका. ह्यांना जमत नसेल ह्यांनी आम्हाला संधी दिली पाहिजे, आम्ही पाच दिवसात दीड लाख मारू शकतो. तर आम्ही तीच विनंती करतोय की लवकरात लवकर जरा लक्ष द्या क्रीडा मंत्र्यांनी आणि हे आटपून घ्या.
आज बैठक होती, काय निर्णय झाला विमा विमा संदर्भातला आणि सरकारला काय प्रकारचं लक्ष?
आज दहीहंडी बालगोपालांना जो विमा देण्यात येणार आहे त्या संदर्भात आज अ, दहीहंडी असोसिएशन तर्फे आज मीटिंग लावण्यात आली होती. आपण पाहाल तर एक महिना अगोदर ही दहीहंडी अ, बालगोपाल हे प्रॅक्टिस चालू करतात आणि त्यांना हे विमा हे सरकारकडून मिळतात. गेल्या वर्षी अ, आम्ही दहीहंडी असोसिएशनच्या तर्फे जवळजवळ पंच्याहत्तर हजार मुलांचा हा विमा सरकारतर्फे आम्ही काढण्यात आलेला होता. परंतु आपण बघाल की दहीहंडी असोसिएशन दरवर्षी अ, सरकारला सांगते की ज्या असोसिएशनला तुम्ही अ, पैसे दिले जातात ही बोगस अ, संस्था असून आम- आम्ही धर्मादाय आयुक्तांना सांगितलं की त्यांनी जो महाराष्ट्र राज्य गोविंदा असोसिएशन हे नाव दिलंय हे चुकीचं आहे. कारण अ, आपण पाहाल तर सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे की कोणीही महाराष्ट्र किंवा असं हे नाव पुढे लावू शकत नाही आणि त्यांनी अनलिगल पद्धतीने हा अ, नाव घेतलेलं आहे. या नावावर आमचा असोसिएशनचा आमचा ऑब्जेक्शन आहे. आणि अ, आज जो त्यांनी जो फॉर्म काढलेला आहे, ऑनलाईन फॉर्म भरले पाहिजेत आणि त्याच्यावरती दोन दोन ईमेल I D, पाच जणांचे व्हॉट्सअप असे. पण मी सांगतो की ग्रामीण भागात जर तुम्हाला नेटवर्क मिळालं नाही मग त्या बालगोपालांनी काय अ, विमासाठी वंचित राहावं का? तर ह्या ज्या त्रुटी आहेत ह्या सरकारने बंद कराव्या आणि याकडे क्रीडा मंत्र्यांनी तातडीने लक्ष घालून हे जे अ, सोयीस्कर अ, एक खिडकी योजना चालू करावी आणि अ, त्यांना विमा अ, बालगोपालांना देण्यात यावा अशी आम्ही दहीहंडी असोसिएशनच्या तर्फे आम्ही मागणी करतोय.